न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील विन्सेशन मिशन सर्व्हिस सोसायटी संचलित दी पॉल इंग्लिश मीडियम हायस्कूलमध्ये नुकताच एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मेजर कृष्णा सरदार सुभेदार हे होते. यावेळी झेंडावंदन झाल्यावर त्यांनी विद्यार्थ्यांसमोर स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला.
जो आज एकोणऐंशीवा जो आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, त्या निमित्तानं सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतीवीरांनी आणि ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि ते अबाधित ठेवण्यासाठी जे आज सर्व सैनिक काम करत आहेत आणि स्वातंत्र्य टिकवण्यासाठी ज्यांनी आपली प्राणाची आहुती दिली, अशा सर्व क्रांतीवीरांना, सैनिकांना आणि महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो. आणि आज या आपल्या स्कूलमध्ये जो काही आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत त्या संबंधी जर बोलायचं झालं तर मंचावर उपस्थित असलेले आपल्या शाळेचे school administrator Father Franco, principal sir Blesa, स्कूलचे coordinator sir Inni, teaching non teaching staff आणि सगळे स्टुडंट, आपल्याला अभिमान आहे या देशाचा की या देशाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश आझाद झाला आणि त्या देशासाठी अनेक लोकांनी आपली प्राणाची आहुती दिली. तत्कालीन काळामध्ये युनियन जॅक हा झेंडा ब्रिटिशांच्या काळात लावला जायचा, तो आजच्या दिवशी खाली उतरवला गेला आणि आपला झेंडा चढवला गेला, जो आजचा दिवस आहे. आणि आज आपण पुरा भारत देश हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने.
साजरा करत.
तसेच सेंट लूक हॉस्पिटलच्या विद्यमान व्यवस्थापिका सिस्टर फ्रँकलिन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य आणि गीते सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तसेच यावेळी मागील शैक्षणिक वर्षातील विविध उपक्रमात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
Parents, success is a journey, not a destination. Work will always earn you success. Shraddha, Varsha, Yoga, hard work and your success for his success.
और मेरी छुट्टी सैंक्शन हो गई, घर जाना है, मैं बापू को कुछ कहना है।
कह देना जी, सब ठीक ठाक है।
चंगा जी।
सेल्फी और वीडियो ले रहे और कुछ लोग खूबसूरत वादियों के नजारे ले रहे थे। जंगलों से निकलकर वहां आते हैं। उनके हाथ में ए के सैंतालीस थी।
प्यारी सी बहन कौन थी?
हेलो कैप्टन, आपकी छुट्टी रद्द की गई है। आपको जल्द से जल्द सरहद पे रिपोर्ट करना होगा।
इयत्ता पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांची फलक सजावट स्पर्धा घेण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रम यशस्वीतेसाठी वर्ग शिक्षिका मालन मोहन, माधुरी महाडिक यांनी कठोर परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमात संस्थेचे व्यवस्थापक फादर सिजो, प्रशासक फादर फ्रँको, प्राचार्य सिस्टर ब्लेसा, समन्वयक सिस्टर रेन्नी, सचिव मौली कुतोर, वरिष्ठ लिपिक रवी लोंढे, गणेश पवार, विकास वाघमारे, संदीप निबे, सोनल झांजरी, अनिता पवार तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार संजय खेमनर यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.